नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये स्वागत आहे. जुन्नर नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आता आपल्याला इथं जस्ट बाबाशेठ परदेशी भेटलेले आहेत आणि अतिशय हसतमुख चेहरा आहे. काय आहे? खुशी खुशी आहे हो.
साहेब नमस्कार. सर्वात प्रथम मी आपल्याला धन्यवाद देतो की आपण आम्हाला संधी विचार मांडण्याची या ठिकाणी संधी दिलेली आहे. जुन्नर नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे. ही निवडणूक लागलेली असताना या ठिकाणी अनेक पक्ष या निवडणुकीमध्ये उतरलेले आहे. मग त्यामध्ये आमचं आघाडी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट आणि शिवसेना बाळासाहेब ठाकरे हा उद्धव गट अशा दोन्ही ह्या पक्षांची आम्ही आघाडी केलेली आहे आणि आघाडीच्या माध्यमातून आम्ही जवळपास 12-13 उमेदवार या ठिकाणी आणि वरचा नगराध्यक्षाचा उमेदवार हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा मशाल या चिन्हाचा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे.
कोण आहे ते?
आमचे जे उमेदवार आहेत ते गौरी महेश शेटे, सौ गौरी महेश शेटे या विद्यमान ह्या कॉलेजमध्ये शिवछत्रपती कॉलेजमध्ये त्या प्राध्यापिका गेल्या 12 वर्षे या ठिकाणी विद्यार्थ्यांना घडवायचं काम करतायत. त्यांचे जे मिस्टर आहेत ते सुद्धा जिम त्यांचा व्यवसाय असून युवकांना चांगल्या पद्धतीने धष्टपुष्ट बनवण्याचं काम म्हणजे सामाजिक कार्य हे दोघेही नवरा बायको दाम्पत्य करतात. अजून गौरीचं जे एज्युकेशन आहे त्या स्वतः CA आहेत, CA appeared आहेत.
काय CA?
त्यामुळं ह्या अशा एक सुशिक्षित उच्च सुशिक्षित उमेदवार या ठिकाणी आघाडीच्या वतीने दिलेला आहे का ज्याला असलेल्या प्रशासनाची जाण, असलेल्या शासनाचा GR या सर्वाचा अभ्यास करण्याचं त्यांच्याकडं ते मानांकन आहे आणि तो अभ्यास करून चांगल्या पद्धतीने प्रशासन चालून ह्या जुन्नर शहराला एक चांगला नगराध्यक्ष या ठिकाणी लाभू शकतो आणि चांगल्या पद्धतीने शहराचं प्लॅनिंग करून एक विकास घडवू शकतात अशा ते आमचे उमेदवार आहेत.
मला सांगा, काय ठरलं तुमच्या राष्ट्रवादी शरद पवार गटाला किती सीट दिले नगर परिषदेसाठी आणि तुमच्या शिवसेना मशाल गटासाठी किती आलेले सीट 20 पैकी?
या ठिकाणी आघाडी करत असताना आम्हाला नैसर्गिक तशी काँग्रेस पक्षसुद्धा आमच्याबरोबर येईल, कारण ती नैसर्गिक आघाडी होती. परंतु काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी एक त्यांचं त्यांचं स्वतंत्र उमेदवार उभे केले. याच्यामध्ये आमचं त्यांचं काय दुमत नाही आहे, काय नाही आहे, काय नाही, त्यांनी त्यांचे उमेदवार केले.
नाही, दुमत नाही म्हणजे तुम्ही काय पुढची स्टेप नाही घेतली का?
त्यांनी नाही, आता आघाडीमध्ये आम्ही सर्वांना आव्हान केलं. आघाडीमध्ये येत असताना त्यांनी त्यांचे उमेदवार दिले असतील, त्याच्यावरती आमचं ऑब्जेक्शन नाही.
पण अगोदर चर्चा नाही झाली का?
वाद सगळी झाली होती, थोडं मिसकम्युनिकेशन झालं आणि त्यांचा काहीतरी गैरसमज होऊन त्यांनी आपलं स्वतंत्र, नाहीतरी महाराष्ट्रामध्ये जागजागी काँग्रेस हा स्वतंत्र पक्ष ही निवडणूक लढवताना आपल्याला दिसत आहे. त्या पद्धतीने त्यांनी जुन्नर शहरातही तो निर्णय घेतला असेल, परंतु
नाही नाही, मी थांबवतोय तुम्हाला. मिसकम्युनिकेशन झालं आत्ता तुम्ही म्हणताय, आता याला खूप दिवस झालं. नक्की काय घडलं, कोणत्या विषयावर गैरसमजूत झाली?
किती जागा सोडायच्या, किती जागा कोणाला, ह्या विषयाची चर्चा करत असताना कदाचित एकमेकामध्ये मिसकम्युनिकेशन झालं असेल आणि त्या माध्यमातून त्यांनी त्यांचा निर्णय घेतला असेल की बा आपण आपला स्वतंत्र उमेदवार देऊ. त्यांनी त्या स्वतंत्र उमेदवार दिले.
म्हणजे म्हणजे अजून तुम्ही सांगत नाही का कशामुळे घडलंय?
काही घडलेलंच नाही ना. त्यांची इच्छा त्यांनी व्यक्त केली नाही आमच्याकडे, त्यांनी उमेदवार दिले.
पण त्यांचा निर्णय घेणारा माणूस कोण आहे?
आता ते त्यांचे जे श्रेष्ठी आहेत अशोकदादा घोलप हे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत आणि मग त्यांनी त्यांच्या नेत्यांशी चर्चा करून हा निर्णय घेतला असेल, परंतु आमच्याबरोबर ही चर्चा त्यांची अशी झालेली नव्हती का बा आम्ही स्वतंत्र देऊ का काय करू. आमचं मत होतं का ते आपल्याबरोबर आहेत.
बरं समजा ठीक आहे, फॉर्म भरले, त्यानंतर एक चर्चा होत असते, चला आपण आघाडी करूया वगैरे, त्यावर पण तुम्ही कोणी पुढाकार घेतला नाही का?
नाही, पुढाकार घेतला गेला, परंतु त्या पुढाकारामध्ये अशी विस्तृत चर्चा न झाल्यामुळं त्यांनी त्यांचे त्यांचे स्वतंत्र उमेदवार हे दिलेले आहेत. भविष्यामध्ये हे आघाडी पुन्हा एकत्र येऊ शकते. त्यांनी पंजाचेच उमेदवार घेतलेले आहेत. आमच्याकडे या ठिकाणी 9 उमेदवार शिवसेनेचे देत असताना आमचा एक उमेदवार घरगुती परिस्थिती थोडीशी परिवारातली परिस्थितीचा अडचण असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी त्यांची स्वतःही माघार घेतलेली आहे. त्यामुळे 8 उमेदवार आमचे या ठिकाणी मशालीचे आहेत आणि 4 उमेदवार या ठिकाणी तुतारीचे आहेत. मग आमचे 7 उमेदवार तुतारीचे असताना 2-3 उमेदवारांना काही दडपण, काही दबाव टाकला गेला.
नाही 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 मशालीचे किती आता
मशालीचे आता 8 उमेदवार आहेत, तुतारीचे आता आमचे 4 उमेदवार आहेत, असे 12 उमेदवार आहे.
आणि तुतारीचे म्हणजे 12चे
आणि तुतारीचे 2-3 उमेदवारांना या ठिकाणी प्रेशर आणून त्यांना माघारी घेण्यात आल्या.
दबाव आणून कुणी कुणी घेतलं मागे?
आता याच्यामध्ये आमचं प्रभाग क्रमांक 4मध्ये संदीप घोणे असतील, अजून कोणी असेल, असे 2-3 उमेदवार त्यांच्या माघारीला गेलेले आहे.
म्हणजे तुमची ताकद फुलफिल नाहीये हे तुम्ही मान्य करा.
नाही नाही, मान्य करा म्हणजे आम्ही 12 उमेदवारांना घेऊन सामोरे जात आहे आणि एक नगराध्यक्षाचा उमेदवार.
पण 6 नाहीच आहेत ना, म्हणजे तुमच्याकडे उमेदवार नाही हे मान्यच केलं पाहिजे.
हा ठीक आहे, हे आज आपण बोलू शकत नाही कारण पंजाच्या चिन्हावरती जे उमेदवार आहेत ही आघाडी आहे. उद्याला श्रेष्ठींच्या माध्यमातून आम्ही चर्चा करणार आणि पुन्हा एकत्र बसून ते उमेदवारसुद्धा आमच्याबरोबर जॉईंट होतील, याचा आम्ही प्रयत्न आमचा सातत्यानं राहील.
पण तुम्ही जे बोलताय त्याच्यामुळे गोंधळ असा निर्माण होतोय. मग नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही म्हणताय का आघाडी पण होईल, मग लोकांनी मतदान कुणाला करायचं? शेटेंना करायचं का त्या कागदेंना करायचं?
अर्थात तो विषय सगळा बैठकीमध्ये जर ठरल, परंतु आज आमच्या आघाडीचा उमेदवार नगराध्यक्षाचा उबाठा गटाचा मशाल चिन्हावर गौरी शेटे आहेत.
आज उद्या
उद्याही ते असतील उमेदवार, हे कायम असतील.
आज
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आघाडीचे शेटे हे कायम असतील.
तुम्ही असं थेट आवाहन करा ना का मतदान शेटेंनाच करा, तुम्ही असं संदिग्ध का बोलता?
100 साहेब, मी आपल्याला उमेदवार नगराध्यक्ष पदाबद्दल संदिग्ध बोललोच नाही. जे त्यांचे 4-5 उमेदवार काँग्रेस या पदा चिन्हावरती आहेत, उद्याला ते जर आले तर आघाडीमध्ये आम्ही सामील करून घेऊ, परंतु नगराध्यक्षाचा उमेदवार हा उबाठा गटाचा आघाडीचा गौरी महेश शेटे हेच असतील आणि ह्यालाच मशाली चिन्हावरती सर्वांनी मतदान करावं.
तुम्ही या निवडणूक प्रक्रियेच्या बाहेर आहेत, तुम्ही फॉर्म भराल असे आम्हाला वाटलं होतं, काय घडलं?
विषय असा होता की मी मागच्या वेळेला नगराध्यक्षाची निवडणूक लढवलेली आहे. नगराध्यक्षाची निवडणूक लढवलेली असताना ह्या वेळेलाही माझी नगराध्यक्षासाठी पूर्णपणे तयारी होती. माझ्याबद्दल जनतेमध्ये सुद्धा अनेकांचे मला फोन आले, परंतु लोकशाही पद्धतीनं वाढ रचना झाली, प्रभाग पडले आणि आरक्षण आलं आणि आरक्षण येत असताना त्यामध्ये वरच्या सीटला महिला आरक्षण गेलं आणि म्हणून माझा इंटरेस्ट तिथं नगराध्यक्षाचा संधी गेली
अहो, पण पत्नी किंवा घरातलं एखादं लेडीज वगैरे ते उभं करता आलं असतं ना.
नाही. मग तोही मी प्रयत्न केला, परंतु माझ्या मुलांचं शिक्षण चालू आहे, ते पुण्यामध्ये राहतात. मुलगी माझी आता LLM झाली आहे, ती CS करते आहे आणि म्हणून CSचं तिचं शेवटचं वर्ष आहे, त्याची इच्छा होती, परंतु आम्ही CSला आणि शिक्षणाला जास्त महत्त्व दिलं. म्हणून माझा मुलगाही LLM आहे, मुलगाही माझा शिवाजीनगर कोर्टामध्ये प्रॅक्टिस करतो, मुलगी LLM आहे, ती CSचे 2 सब्जेक्ट राहिल्यामुळं, 2 ग्रुप राहिल्यामुळं ती या ठिकाणी यावर्षी आली नाही.
हा ठीक आहे, तुम्ही कुटुंबाचा विचार केला, परंतु असा नाही तुमच्या मनात आला का आपण समाजाचा पण विकास करू?
100% समाजाचा विकास करत असताना फक्त कुटुंब घेऊनच करता येतो असं नाही आहे, तर कोणत्याही सर्वसामान्य व्यक्तीला, कार्यकर्त्याला आपण संधी देऊ शकतो आणि त्याच्या मागं आपली ताकद उभी करून त्याला निवडून आणून देऊन त्यांना संधी देऊन आपण समाजाचा विकास 100% साधू शकतो ना.
काय झालं होतं पाठीमागच्या इलेक्शनला? 3 नंबरच्या क्रमांकावर तुम्ही गेला होता राष्ट्रवादीच्या तिकीट असूनही,
आता 7 वर्षाचा 8 वर्षापूर्वीचा इतिहास जो आहे तर तो मला असं वाटतं त्या निवडणुका इथं सर्वश्रुत आहे.
पण आता ती
नुसतं जुन्नर शहरात नाही, तालुक्यात नाही, तर जिल्ह्यापर्यंत ह्या इतिहासाची सगळ्यांनी नोंद घेतलेली आहे. त्याच्यावरती जास्त मला भाष्य करण्याची इच्छा नाही, परंतु मागच्या वेळेला शेवटच्या दिवसापर्यंत शिवसेनाचे नेते खासदार आढळराव पाटील यांनी मला उमेदवार देण्यासाठी मला निमंत्रित केलं होतं. मला ते उमेदवारी देत होते. उमेदवारी द्यायच्या सकाळी 9 वाजता 9:30 वाजता सुद्धा मला फोन आला एका शिवसेनेच्या नेत्याचा आणि ते अतुल शेठ बेनके समोर बसलेले असताना त्यांनीच तो फोन उचलला आणि त्यांनाच सांगितलं गेलं का बाबाशेठ परदेशी यांना आम्ही उमेदवारी देतोय आणि परदेशपुऱ्यामध्ये खासदार साहेब 20 मिनिटात पोहोचतायत, त्यांना शिवसेनेची उमेदवारी फायनल केली जाते. हा निरोप स्वतः अतुल शेठ समोर आलेला आहे. अजून 4 नेते मंडळी तिथं होती, परंतु मी त्यांनाही सांगितलं होतं अगोदरही का नामदार वल्लभ शेठ बेनके यांचा मी विश्वासू कार्यकर्ता आहे. जोपर्यंत साहेब मला बोलत नाही का तू जाण दुसरी उमेदवारी घे, तोपर्यंत मी या ठिकाणून हलणार नाही. परंतु तुमच्याकडे जर मला उमेदवारी मिळणार नसेल तर तुम्ही मला स्पष्टपणे सांगा, मी जाऊन मला ते उमेदवारी मिळते मी ती घेईल. परंतु त्या दरम्यानच वल्लभ शेठ बेनके साहेबांचा फोन आला आणि माझी उमेदवारी फायनल करण्यात आली.
मग असं चर्चा आहे का तुम्हाला उमेदवारी देत नव्हते, पापा खोतेंना द्यायची होती, तुम्ही तिथून उठणार तिथंच बसून राहिले, मग नाईलाजाने तुम्हाला उमेदवारी दिली, अशी चर्चा आहे. मग ती खरी काय?
हे सगळं खोटं आहे, सगळं खोटं आहे. ते पापा खोदबी तिथं बसून होते, त्यांचे मोठे बंधू कन्हैया खोदबी बसून होते आणि माझे सहकारी मित्र डायरेक्टर धनेश संचेती बी तिथं होते. हे सगळे पुरावे आहेत. या सगळ्यांसमोर उमेदवारीचा मला फोन आला आणि अनेक लोकांची इच्छा होती का बाबा परदेशी हा आक्रमक शिवसैनिक आहे, हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून याची ओळख आहे आणि यांनी भगवा हातात घेऊनच लढावं. परंतु फक्त मी माझा नेता नामदार वल्लभशेठ बेनके यांच्या आदेशाने चालणारा कार्यकर्ता होतो, म्हणून प्रामाणिकपणे त्या ठिकाणी मी थांबलो. मी उमेदवारी मागत होतो आणि मला देत नव्हते अशातला काही भाग नाही. जर मला उमेदवारी देत नव्हते तर मी एका मिनिटात गेलो असतो आणि सेनेची उमेदवारी घेतली असती ना.
प्रतिसाद काय तसा दिला नाही तुम्हाला त्यावेळी मतदारांनी?
प्रतिसाद मतदारांनी खूप दिला, कार्यकर्त्यांनी खूप दिला, परंतु नंतर नंतर काही कार्यकर्त्यांना बाबा परदेशी हा जर निवडून येऊन तिथं बसला तर 30 वर्षामध्ये 30 रुपयाचा डाग अंगावरती नसलेला हा कार्यकर्ता आहे. या ठिकाणी आपल्याला करप्शन करून देणार नाही, आपली भुनी होऊन देणार नाही. आवाज केला तर बाहुबली वापरून खाली फेकून देईल.
हे राष्ट्रवादीच्याच पुढाऱ्यांचं मत होतं.
काही नेत्यांनी ही चर्चा केली, काही उमेदवारांनी, आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत हा निवडून यायला नाही पाहिजे असं आमच्या अनेक राष्ट्रवादीच्या काही असलेल्या उमेदवारांच्याच मनात हे गोष्टी आल्या. कारण त्यांचं सगळं पितळ मी उघडं पाडू शकतो आणि त्यांना हे करू शकतो हे त्यांना दिसलेलं होतं. त्यामुळं त्यांनी या ठिकाणी मला विरोध करण्यासाठी अंतर्गत विरोध हा केला आणि नंतर लक्षात आलं का यांची नीती बगलेत घेऊन मारण्याची होती. कारण शिवसेनेकडे जर गेलो असतो तर निश्चितपणे मी निवडून आलो असतो आणि मी जर निवडून आलो असतो तर यांना माहिती आहे 15 वर्षात यांनी जो काही करप्शन केला असता होता, मग तो वॉटर सप्लाय स्कीमपासून तर सगळ्या गोष्टींमध्ये तो सगळा बाहेर काढला असता. आणि यांनाच यांची भीती खात होती का हा आपल्याला वारी करायला लावेल, आणि म्हणून 2-3 दिवस अगोदर हे सगळे प्लॅन शिजले सर्व पक्षाच्या लोकांचे एकत्र येऊन आणि या ठिकाणी आमच्या विरोधामध्ये काम केलं गेलं. परंतु मी 100% हे त्यावेळी सगळं दिसलं, परंतु मी मतदारांचे सर्वांचे आभार या ठिकाणी आजही मानतो का माझे पक्षाचे अनेक लोक माझ्याच विरोधात त्या ठिकाणी काम उघडपणे करत होते.
म्हणजे बाबा परदेशी मोठा होऊ नये.
ज्येष्ठ फादर बॉडी ही प्रामाणिकपणे माझ्यावर होती, काही युवक माझ्याबरोबर होते, परंतु काही ठिकाणी आभाळ फाटलेलं होतं आणि तरीही मला 2300च्या वरती मतदान झालं. ह्यामुळं मी या मतदारांचे आभार मानतो. परंतु तो त्या ठिकाणचा वचपा, ती उधारी जी माझ्याकडं आहे या निवडणुकीमध्ये ती सगळी परत केली जाईल,
व्याजासह
डबल व्याजासह ती परत केली जाईल.
कोणाला पण इशारा कोणाला?
ज्यांनी ज्यांनी माझ्या त्या विरोधी प्रक्रियेत भाग घेतला होता,
पण आता ते मग ते कोण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांचं बोलताय का थेट का बोलत नाही?
काही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पण आहे, काही नगरसेवकाचे उमेदवार बी आहे, काही नगराध्यक्ष पदामध्ये घरातून उमेदवार दिलेले आहेत, काही नगरसेवकला आहे, एक एक घरात दोन दोन उमेदवार आहेत. अशा लोकांनी फक्त प्रामाणिकपणाचा आव्हान समाजामध्ये फिरायचं आणि फक्त गप्पा मारायच्या, दानशूर व्यक्ती म्हणून बोलायचं, हे करायचं आणि कुठं देवस्थानची जमिनीवरती नाव लावून घ्या, तर कुठं या ठिकाणी आपल्याच उमेदवाराच्या विरोधामध्ये लोकांमध्ये आर्थिकचे नियोजन देत होते. राष्ट्रवादीमध्ये वरचे घड्याळ सोडून कोणालाही मतदान करा या पद्धतीने प्रचार करत होते. हे त्या लोकांना माहिती आहे ज्यांच्याकडे जाऊन यांनी प्रचार केला आहे. त्यामुळं जसं पेरलेलं आहे ते आता उगवणार आहे.
मग तुम्ही थेट नाव का घेत नाही?
ह्यांचे नावं घेण्याची मला गरज नाही आहे, ते जनतेला कळतं साहेब की कोण होते काय होते, समाजाने ते पाहिलेलं आहे. लक्षात आलं का? त्यामुळं यांची नावं घेऊन माझ्यासारख्याने यांना मोठं करायची गरज नाही आहे. यांना यांची लाईन, यांनी जे पेरलेलं आहे ते सगळं आता उगवल आणि ते सगळं समोर येईल,
म्हणजे भाषणांमध्ये आता एकदम रंजकता येणार आहे.
सगळं होईल, सगळं होईल. ज्या ज्या गोष्टी माझा पॅनल निवडून आणण्यासाठी कराव्या लागणार, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि उबाठा गट याचा जो आमचा आघाडीचा पॅनल आहे, हे उमेदवार निवडून आणण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागणार त्या त्या गोष्टी बाबा परदेशी आणि माझे सर्व सहकारी आघाडीचे हे सर्व करायला सज्ज आहेत.
पण आता तुमच्या समाजातले आता बरेच उमेदवार आहेत, मग समजा तुम्ही त्यांच्या विरोधात आहे, काही समाजातले घटक तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करतील?
समाजाचे घटक थांबवण्याचा प्रयत्न करतील. या अगोदर माझ्या वेळीस बी मी समाजामध्ये विनंती केली होती, त्याही वेळेस असं ठरलं होतं का पक्षाची उमेदवारी ज्याला येईल त्याचं काम करायचं, हा अशा पद्धतीने चर्चा झाल्या होत्या.
नाही, तो झाला पक्षाचं राजकारण, पण समाजाचं
आणि ऐका ऐका ऐका, समाजामध्ये समाजातून 3-3 जण उमेदवार मागायला होते ना राष्ट्रवादीकडं, मग त्यावेळीस बी ही चर्चा झाली होती ना की ज्याला पक्षाची उमेदवारी मिळेल त्याचं काम करायचं, आणि मी याला दुजोरा दिला होता. ह्या मिटिंगला तुषार शेट्टे आमचे मित्र हेही मध्यस्थी होते, आमचे कार्यकर्ते समाजातले बरेचसे, त्यांनीही चर्चा केली होती. आणि त्याच्यानंतर ज्या मला उमेदवारी मिळाली, यांच्या स्वप्नात बी नव्हतं का ती मला उमेदवारी मिळेल, हे धरून चालले होते का आपण काय पेट्या खाली केल्या का उमेदवारी खिशात टाकतो, हे याच पद्धतीने वागतात.
आणि म्हणून यांचा समज तोच होता का उमेदवारी आपल्यालाच मिळेल, परंतु बाबा परदेशीचं पक्षातलं असलेलं मेरिट, ह्या मेरिटच्या जोरावरती नेत्यांचे समोर जेव्हा कार्यकर्त्यांनी तालुक्याच्या मांडणी केली आणि उमेदवारी दिली, तर नुसती उमेदवारी दिली नाही, तर नामदार बेनके साहेबांनी माझ्या निवडणुकीला पक्ष फंड देण्याचा सुद्धा आदेश दिला आणि मला पक्ष फंडसुद्धा त्या काळात पक्षाकडनं दिला गेला. म्हणजे हा मेरिटचा कार्यकर्ता आहे. आज लोक उमेदवाऱ्या घेण्यासाठी वाटेल तेवढे पैसे, वाटेल तेवढं अर्थलोभन देण्याचा प्रयत्न करतायत, लाईनमध्ये उभे राहतात, परंतु त्या मी म्हणतो ना त्यापासून तर आजपर्यंत तेच चाललंय.
प्रयत्न का झाले? आता काय झाले?
परंतु मी एक असा कार्यकर्ता होतो की उमेदवारीही द्या आणि फंडही द्या, आणि साहेबांनी ते दोन्ही गोष्टी केल्या होत्या.
गद्दारीचा फटका तुम्हाला
100% या ठिकाणी माझ्याच पक्षाच्या काही लोकांनी माझ्याशी गद्दारी केली. एक मिटिंग आम्ही घ्यायचे, त्या मिटिंगमध्ये जे काही कार्यकर्ते आमचे असायचे त्यावेळीचे नेते मंडळी, ती मिटिंग झाली, आम्ही पुढच्या मिटिंगला गेलो का लगेच मागच्या मिटिंगमध्ये दुसऱ्याबरोबर ती मिटिंग सेटिंग करायचे, लगेच लिके विषय, लगेच अर्थालोभन, ह्या सगळ्या गोष्टी घडवल्या.
लीक लगेच विषय.
परंतु मी परमेश्वराला धन्यवाद देईल का जे घडतं ते चांगलं घडतं. त्या काळात मला परमेश्वराने नगराध्यक्षाच्या खुर्चीवर बसवण्यापासून थोड्यावरनं वाचवलं आणि बाजूला केलं, परंतु त्याचा परिणाम असा माझ्या परिवारात झाला की त्या काळात मी माझा संपूर्ण परिवार घेऊन पुण्या येथे मुलांच्या शिक्षणाचा निर्णय घेतला आणि आज या ठिकाणी 8 वर्षामध्ये माझी मुलं उच्च शिक्षित झाली. हा एक सगळ्यात प्रचंड मोठा आनंद आमच्या परिवाराला आणि माझ्या मित्रपरिवाराला आहे.
मला सांगा, त्या निवडणुकीमध्ये आशाताईंनी तुम्हाला मदत केली होती,
आशाताई या हॉस्पिटलला मुंबई या ठिकाणी ॲडमिट होत्या, मी त्यांना भेटायला बी गेलो होतो आणि ताईची इच्छा होती का बाबा परदेशीला उमेदवारी शिवसेनेने द्यावी आणि बाबांनी इकडनं उभं राहावं, म्हणून ताई खास करून तिथून या ठिकाणी खासदार साहेबांना भेटायला आल्या आजारीच्या अवस्थेत आणि साहेबांशी चर्चा बी केली का बाबा परदेशीला आपल्याकडं घ्या आणि उमेदवारी द्या, त्याला निवडून आणण्याची जबाबदारी मी घेते. हे ताईंनी छातीठोकपणे ताईने आणि ताईच्या कार्यकर्त्यांनी हे मांडलेलं होतं. हे आजही मी कबूल करतो. परंतु आमच्यातलेच काही आस्तीनातले निखारे का यांनी पलीकडच्या काही लोकांना हाताशी धरलं आणि मिसमॅनेजमेंट सेनेमध्ये लावण्याचा प्रयत्न केला आणि या ठिकाणी माझी उमेदवारी तिथून मिळणार नाही याची खबरदारी आमच्याचकडच्या लोकांनी घेतली.
तरी पण आशाताईंनी तुम्हाला मदत करायची भूमिका घेतली होती. तुम्हाला राष्ट्रवादीने उमेदवारी दिल्यानंतर हे खरं आहे का?
आशाताई बिचारा ॲडमिट होत्या, त्यांना बदनाम करण्याची गरज बी नाही.
एक रेकॉर्डिंग त्यावेळी व्हायरल झालं होतं, ते काय होतं?
ऐका, कोण रेकॉर्डिंग व्हायरल करत असेल त्याचा त्याला माहिती, पण ताई ॲडमिट होत्या.
आणि ताईचे कार्यकर्ते त्यांच्या पक्षाला जो उमेदवार दिला आहे त्यांच्याकडं प्रामाणिकपणे सगळे काम करत होते. माझे मित्रपरिवार त्याच्यात सगळा होता, परंतु शेवटी पक्षाला ते बांधील होते. त्यांनी त्यांच्या त्यांच्या पक्षाचं काम केलेलं आहे. कोणत्याही माणसाला मी त्याच्यामध्ये असं चुकीचं तो वागलेला नाही.
नाही, तुम्ही नाही, त्यावेळी त्यांचं एक रेकॉर्डिंग व्हायरल झालं होतं, त्यावर बरंच चर्चा झाली होती, तो काय विषय होता?
नाही, ते रेकॉर्डिंग माझ्यापर्यंत आलं नाही आणि मी ते पाहिलं पण नाही, ऐकलं नाही.
ऐकलं नाही,
मी जे खरं आहे ते सांगू शकतो.
मग आता किती चान्सेस आहे तुमच्या मशालीचा उमेदवार निवडून यायचे?
आता या ठिकाणी आपण कालचा जर प्रकार पाहिला तर युती झाली, परंतु दोन्हीकडचे उमेदवार भरले गेले आणि मग एकमेकाच्या अटी शर्तीमध्ये त्याची माघार झाली तर इकडची माघार होईल या गोंधळामध्ये त्यांचे ते माघाऱ्या थांबल्या आणि त्या ठिकाणी युती संपूर्ण विस्कटलेली आज तर दिसतीये. त्यामुळं हे स्वतंत्रच उभे राहिले आणि हे स्वतंत्र उभे राहिले तर त्याचे पुढचे परिणाम काय काय होतील तो येणारा काळ सांगेल
काय होतील? मला तर वाटतंय दोघांचा भांडण तिसऱ्याचा लाभ हेच होतंय. दुसरं काय?
ना. तिसऱ्याचा लाभ होत असताना तो तिसरा कोण असेल तर 100% पर्याय म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या या आघाडीचे उमेदवार नगराध्यक्षाचे सौ गौरी महेश शेटे हे धनु या उमेदवार यांची मशालीची आहे आणि म्हणून लोक मशालीची ज्योत क्रांती हातात घेतील, यांच्या गोंधळावरती लोकांना तो ईट येईल आणि मशाल पेटवण्याचं काम लोक करतील.
तिसरा कोण पण? पण आपण वास्तविक चर्चा करूया, कारण की आता 9 उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी आहे. एक उमेदवार काँग्रेसचा आहे, मुस्लिम समाजाचा उमेदवार आहे आणि मुस्लिम समाजांचं सुद्धा खूप चांगलं म्हणजे इथं म्हणजे हे आहे, लोकसंख्या आहे. मग हे तुमच्या सगळ्यांचा भांडणाचा फायदा त्यांना मिळेल आणि ते नगराध्यक्ष होतील अशी एक चर्चा सुरू आहे. काय वाटतं?
बघा, लोकशाहीच्या माध्यमातून कोणालाही उभं राहण्याचा, फॉर्म भरण्याचा अधिकार तो संविधानाने दिलेला आहे. हे जुन्नर शहरातली छत्रपतीची भूमी आहे. छत्रपतीच्या काळापासून या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक या शहरामध्ये वसलेली आहेत आणि ह्या ठिकाणी सर्वांना सर्व निर्णय घेण्याचा अधिकार, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. आता उद्याला मुस्लिम समाजाचा उमेदवार आला तर हिंदू समाजाने त्याच्यावरती फार मोठा बाऊ करण्याची गरज नाही आहे.
तो नाही विषय, मत विभागणीचा फायदा आपण ते उमेदवार चांगले आहेत, सगळे समाज बांधव आपलेच आहेत, परंतु राजकीय गणितांचं सांगतो.
ठीक आहे ना, राजकीय गणित आता कालपासून तर माघारीचा विषय संपला आणि इथून पुढं ते गणितं मांडले जातील. हे गणितं पुढं पुढं कशा कशा मांडले जातील, कशा कशा पद्धतीने होईल याच्यावरती पुढची निवडणूक अवलंबून असेल. परंतु आम्हाला विश्वास आहे का चांगल्या पद्धतीने आमचा उमेदवार वेल क्वालिफाईड आहे, सुशिक्षित आहे, नम्र आहे आणि कोरी पाटी आहे. हे जुन्यांना तीन तीन पिढ्या यांनाच उमेदवाऱ्या, म्हणजे कार्यकर्त्यांना दुसऱ्यांना संधी द्यायची नाही, कार्यकर्त्यांनी यांच्या फक्त सतरंजाच उचलायच्या. आज माझ्या प्रभागात मी जे 2 उमेदवार दिलेत, नगरसेवकाचे, आमचा गोटू परदेशी, त्याची मंडळी मिसेस, अत्यंत चांगल्या पद्धतीने समाजात तो काम करतो. दुसरा उमेदवार मी जो दिला बाळा सदाकाळ, हा अत्यंत चांगल्या पद्धतीने एक शिवभक्त म्हणून आहे.
आयात आयात ना.
आता हे सगळं आयात निर्यात हे तर सगळी गेल्या 10 वर्षापासून राजकारणामध्ये चालूच आहे. मग याच्यामध्ये एखाद्या प्रभागामध्ये आम्ही असं केलं तर काय नवीन केलं असं काय नाही आहे
उद्या तुम्ही तुमच्याकडून निवडून येणार, परत तिकडे जाणार, हे कशावर?
ना. ठीक आहे ना, त्याचं ज्याचा त्याचा धर्म ज्याच्यापाशी असतो. आज त्याचा तो आमच्याकडं आला आहे, विश्वासाने आमच्या खांद्यावर मान टाकली आहे. 100% त्याला निवडून आणण्यासाठी आम्ही प्राणपणाला लावणार. उद्याला निवडून आल्यानंतर जे काही पक्षाच्या नियमावली आता नवीनमध्ये आलेल्या आहेत, या नियमावलीप्रमाणे त्यांना सिम्बॉल दिलेला आहे. त्यामुळे इकडं तिकडं हलणं ते शक्य होणार नाही.
कारवाई होऊ शकते
कारवाई होऊ शकते, पण त्या गोष्टींची आज चर्चा करायची गरज नाही.
मग आता
आमचा विश्वास आहे त्याच्यावर, तो कुठेही हलणार नाही.
बर मला सांगा का आता ठीक आहे, शेटे हे एक नंबरचे उमेदवार आहेत असं तुमचं मत आहे आणि असणारच, निवडून इथेच येतील हे बी तुमचं मत आहे.
येस, हो.
तुम्हाला काय वाटते या रेसमध्ये खरी काटेकी टक्कर कोणामध्ये होईल? 2 नंबरची मतं कुणाला मिळू शकतात?
आता याच्यामध्ये मला तर दिसतंय हा जो सगळा सावळा गोंधळ जर कायम राहिला तर 1 नंबरमध्ये आणि 2 नंबरमध्ये फार मोठा फरक राहील. 1 नंबरचा उमेदवार फार पुढे निघून गेलेला असेल आणि नगरपालिकेवरती भगवाच फडकल, पण ते मशाल घेऊन भगवा फडकल, हा विश्वास निश्चितपणे या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि आम्हाला आहे.
चांगली गोष्ट आहे. 2 नंबरचा कोण असू शकतो? 2 नंबरचा उमेदवार कोण असू शकतो?
नाही, 2 नंबरचा उमेदवार कोण असतो तो काल ठरवला सर, तो काल ठरवला.
कोणाची ताकद मोठी आहे?
आता लगेच बोलणं ते योग्य होणार नाही.
तुम्ही 1 नंबरचा उमेदवार ठरवता तसं कसं?
100% तो आम्हाला आमचा विश्वास आहे, तो आम्हाला आमचा विश्वास आहे.
हे होते बाबा शेठ परदेशी, अगदी दिलखुलास व्यक्तिमत्व आणि एकदम फ्रेश फ्रेश झालेले. संपूर्ण त्यांच्याबाबत जे राजकारण त्यावेळी घडलं का स्वकीयांनीच कसा त्यांचा घात केला, आता त्याचा वचपा ते काढायला आता ते खंबीर झालेले आहेत, एकदम तयारीमध्ये दिसत आहेत. आणि त्यांची आगामी काळात भाषणं, राजकारण पाहणं हे आता हे पुणे जिल्ह्यामध्ये उत्सुकतेचा विषय ठरणार आहे. पाहत राहा JUNNAR TIMES Junnar.